अध्याय सहावा. या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाला ध्यान योगाचे रहस्य सांगतात. म्हणजे मन एकाग्र करून आत्म्याशी, परमेश्वराशी तादात्म्य साधणे. श्रीकृष्ण म्हणतात, जो मनाने संयमी आहे, इंद्रियांवर नियंत्रण ठेवतो, अहंकार टाकतो, सर्व प्राणी मात्रांमध्ये ईश्वर पाहतो, तोच खरा योगी. योगी हा कोणत्याही जात, पंथ, संप्रदायावर अवलंबून नसतो, तर त्याच्या मनशुद्धीवर असतो. ध्यान म्हणजे शरीर स्थिर, श्वास संयमित आणि मन पूर्णतः ईश्वरात एकाग्र असलेली अवस्था. ज्ञानेश्वर माऊली या ध्यानाच्या अवस्थेचं अत्यंत रसाळ आणि भक्तिभावाने भरलेलं वर्णन करतात. ज्याचे चित्त स्थिर, भावना शुद्ध आणि जो प्रत्येकात परमात्मा पाहतो, तोच खरा योगी. श्रीकृष्ण स्पष्ट करतात की जो साधक अर्धवट सोडतो त्याचं काही वाईट होत नाही, कारण त्याच्या पुढच्या जन्मातही त्याला योग मार्ग प्राप्त होतो. सर्व योगांमध्ये जो भक्तिभावाने प्रेमपूर्वक ईश्वराचे ध्यान करतो तो श्रेष्ठ योगी आहे. खरा योग म्हणजे केवळ आसन नव्हे, तर मनाची एकाग्रता आणि आत्म्याशी एकरूपता. जो मन, वाणी आणि कर्माने संयमी आहे तोच योगी. ध्यानाने मन स्थिर होते आणि आत्मज्ञानाची वाट सुकर होते. श्रीकृष्ण सांगतात की भक्तिभावाने परमेश्वराचे स्मरण करणारा योगी सर्वात श्रेष्ठ आहे.